महाराष्ट्र विडी कामगार किमान वेतन कृती समितीच्या वतीनं पंधरा ऑगस्ट रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील विडी कामगारांच्या किमान वेतन प्रश्नाबाबत राज्याचे कामगार मंत्री कार्यवाही करत नसल्याचा आरोप करत याच्या निषेधार्थ महाराष्ट्र विडी कामगार किमान वेतन कृती समितीच्या वतीनं गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर धरणं आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती कृती समितीचे विष्णू कारमपुरी आणि गोवर्धन सुंचू यांनी पत्रकार परिषदेत दिली. विडी कामगारांकडे शासनाचं दुर्लक्ष झालं आहे. कामगार मंत्र्यांकडून विडी कामगारांकडे होत असलेल्या दुर्लक्षाचा निषेध करणार आहोत. स्वातंत्र्यदिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून सर्व संघटना एक तास धरणं आंदोलन करणार असल्याचं कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी आणि गोवर्धन सुंचू यांनी सांगितलं.
दखल घेत नाहीत, वेगवेगळ्या राजकारणामुळे त्यांचं त्यांचं काम चालू आहे. इतर मंत्री दखल घेत नाहीत, पालकमंत्री येतो पक्षाचं काम करून जातो. अशा प्रकारे कामगार देशोधडीला लागलेला आहे. आम्ही जर मालक लोकांकडे गेलं तर आम सरकार आम्ही बघून घेतो म्हणून मालक लोक आम्हाला धुडकावतात. अशामुळे आम्ही शेवटचा मी या दोन महिन्यामध्ये आठ वेळा कामगार मंत्र्यांना भेटलो, आठ वेळा मोजून आठ वेळा बंगल्यावर जाऊन भेटलो, कामगार मंत्री भेटलो. मी परवा दिवशी भेटून आलो मी आठ दिवसापूर्वी. ते लगेच बैठक लावतो म्हणलं, बैठका लावत नाही. कामगार आयुक्त म्हणतात तुम्ही कशाला येता हो, त्यांची इच्छा नाही म्हणतात. कामगार आयुक्त म्हणतात देशमुख म्हणून. इथले सहाय्यक कामगार आयुक्त केवळ बांधकाम कामगारांमध्ये कसं लुटता येईल, कसं दलाली करता येईल, कसं त्याचं साहित्य मिळतं, भांडं कुंडी ते सगळे पैसे कसं लुटता येईल यामध्ये त्यांनी घर काय. मग बिडी कामगारांचं काय, यंत्रमाग कामगारांचं काय? यंत्रमाग मालक लोकांना पॅकेज देतात आणि यंत्रमाग कामगारांना उपाशी मारतात. अशी प्रकारची कामगारांची अवस्था झालेली आहे.
ती दुसऱ्या दिवशी पुन्हा पत्र आलं की बैठक काही कारणास्तव रद्द करण्यात आला. पण सोलापूर शहरात पन्नास ते साठ हजार विडी कामगार आहेत, त्यांना किमान वेतनाप्रमाणे मजुरी मिळणे अपेक्षित आहे. आज तुटपुंजी मजुरी मिळत आहे, त्या मजुरीवर त्यांचं जीवन गुजराण होताना दिसत नाही. आणि महाराष्ट्रामध्ये पाच ते सहा लाख विडी कामगार आहेत, त्यांना किमान वेतन मिळणे गरजेचं आहे. म्हणून आम्ही गेल्या सात आठ वर्षापासून सर्व कामगार संघटनेने प्रयत्न करीत असताना देखील कुठलेही अधिकारी या सोलापूरचे सहाय्यक कामगार आयुक्तांचे अधिकारी त्यांनी सुद्धा लक्ष देताना दिसत नाही. अप्पर कामगार आयुक्त पुण्याचं त्यांचंही त्यांनाही भेट झालेलं, त्यांनी लक्ष दिलेलं नाही. महाराष्ट्र राज्याचे कामगार आयुक्त त्यांनाही भेटलेले नाही, पण त्यांच्याकडून काही न्याय मिळताना दिसत नाही. म्हणून आम्ही कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या निषेध आम्ही करत आहोत आणि त्यांच्या निषेधार्थ पंधरा ऑगस्ट रोजी माननीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक होऊन त्या ठिकाणी त्यांच्या निषेधार्थ त्या ठिकाणी एक तासाचा धरणा आंदोलन सुद्धा आम्ही यावरील संघटनेने करणार आहोत.
या पत्रकार परिषदेला साहेबांना तेगेळ्ळी, राहुल गुजर, बालाजी संचेप्पा आदी उपस्थित होते.